चांगली नेसायाला, साडी नाही चांगली नेसायाला. वाटे जावे त्याच्या स्वागताला, साडी नाही चांगली नेसायाला, साडी नाही चांगली नेसायाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, धम्म सकाळ. कसे आहात आपण सर्वजण? मी आहे ठीक, आपणही ठीक असाल असंच भगवंताकडे प्रार्थना करते. ज्या बहीण भावांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचे मनपूर्वक आभार. तू राणी रस्त्यात कशाला बसली? उठ उठ, मला जायचं तिकडे, उठ. रस्त्यात नको बसू, उठ बरं, उठ लवकर, उठ राणी, उठ, तिकडे बस, चल जा तिकडे बस. रस्त्यातच बसलीस येडी.
राणी ना पोरी, राणी का?
इटेची गाडी आणली का?
हं.
कोणाची आहे?
नाही, हे इथं हे टाकायला.
मुरुम टाकायचा रस्त्यात का?
हम्म. हम्म.
बर बर.
व्हिडिओ कर ना जरा.
मी लाईव्हला आहे.
माझा ते दुसरा मोबाईल.
लाईव्ह आहे मी. ह्या बघते काय करायला. इथे जरा टा माती टाकावं लागते याच्या आतमध्ये. माती टाकून घ्या घ्या लागते इकडे.
वाळू द्या की जरा.
तिला अंडू द्यायचं दे का? तू काय करतो? ए गाढवा, ए गाढवा.
खा. खा.
टाकलं बी खायला. टाका.
हे आणलं का टाकायला इथे? तिथे वरती दोन सीताफळ लय पिकले म्हणा.
टाकतो ना आता.
बरोबर, लय उंच आहेत म्हणा.
कोणतं? जास्त नाही.
त्या शेळके मावशीला माहित आहे, त्यांना दाखवा म्हणा. त्या बोलल्या ना उंच आहेत म्हणून सीताफळ. गेल्या का हो कुठं? कुठं आहेत म्हणले सीताफळ? एकाला एक लागून इथं. हो, हे वाले, हे वाले ना. हो, तीन आहेत. हो आहेत. नाही, पानात झाकून नाही तर उघडेच आहेत की. हे काय अलीकडच आहेत. हो. हा, बरं बरं. द्व्यांशी गेली का? बरं. हो का? हा. हा. हो का?
त्या झाड पानामध्ये झाकून आहे सीताफळ, या कोपऱ्याला आहे. हे तर आहेतच. हे बघा ती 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 जोडी एकाला एक लागून आहे ती. तेव्हा ती जोडी दिसते का? ती तिकडं ते खालचं लय पिकलेलं आहे, त्यानं तोंड एकदम हे झालं त्याचं, दिसायला का? हे दोन जोडी आहे ते. तिचं खालचं ते पिकले वाटतं, ते पाडाला आलंय, ते काढून टाका ते. इथं ठेवा लागणार स्टूल. कुडकुड मोडतं ते फांटे असंच.
ठीक आहे ना, ते ठेवतो का? तसं काहीच नाही. आणि वाकून कुणी आज तर कुणी कडून.
हम्म. वाव, देखिए दोस्तों कितने अच्छे सीताफल आए हैं हमारे यहाँ पे, अब देख सकते हैं. चलो हम यहाँ बैठेंगे. ओके, इस खटिया के ऊपर. ओ खटिया भाई, यहाँ पे बहुत गंदा करके रखा है लोगों ने. मी बसणार तर बाजूवर. ओके, हे बघू शकता. किती छान पाडाचं सीताफळ आहे. वाट जावे धनाचं स्वागत, वाट जावे धनाचं स्वागत. हा आले.
इकडे दाखवायला ये की मला दिसते का दिसते? कुठून इथून पुन्हा हे करतो.